नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कसे आहेत सर्वजण? आणि आत्ता बघा किती वाजलेत, आत्ता किती वाजलेत, 3 वाजलेत. आणि आता मी व्हिडिओ काढत आहे, कारण का आता 2 दिवस झालं व्हिडिओ आपले आले नाहीत मोठे व्हिडिओ, त्याच्यामुळं म्हणलं आता काढावं एक व्हिडिओ छोटासा 2 मिनटाचा तरी. तर आता मी बसले होते लाईव्ह घ्यायला आणि खरंच का म्हणून लोक असे बोलतात हे समजत नाही आहे. काय त्यांना म्हणजे वाटतं काय असं, म्हणजे लाईव्ह घेतली किंवा काय घेतली की त्यांना वाटतं काय या बायका लाईव्ह घेतात म्हणजे काहीतरी वेगळं करतात, पण तसं काही नसतं माझ्या बहिणींनो भावांनो. कारण लाईव्ह घेणं हे गरजेचं आहे. वॉच टाईम आपल्याला कंप्लीट केल्याशिवाय पर्याय नाही, चॅनल म्हणून झाल्याशिवाय, त्याच्यामुळं लाईव्ह घेणं गरजेचं आहे. तर असं गैरसमज कुणीही करत जाऊ नका की तुम्ही असं म्हणजे वाईट भावनेनं कोणालाही बघत जाऊ नका. आपल्या आई समान, आपल्या बहिणी समान, सगळ्यांच्या पण बायका तशाच असतात, म्हणजे स्त्रिया परस्त्रिय छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच तशी की परस्त्री आपल्या आईप्रमाणे, म्हणून तसं तुम्ही समजत जावा. असं हे करत जाऊ नका की वाईट कमेंट कोणाला करत जाऊ नका, कोणाचं एखाद्याचं मन दुखवेल असं बोलत जाऊ नका. काय त्या कमेंट आहो का मन असं बोलता तुम्ही, सांगा बरं. प्रत्येकजण आपापल्या मार्गाने चालत असतं, व्यवस्थित असतं, चांगलं, आणि काही जरी नसलं तरीसुद्धा वाईट बोलून जातात, का बरं असं? का म्हणून वाईट बोलल्यानं तुम्हाला काय वाटतं सांगा बरं, काय होतं काय आणि काय भेटतं? तुमच्या मनाला शांती भेटते का, समाधान भेटतं का वाईट बोलल्यानंतर? तर एवढंच मला एक रिक्वेस्ट आहे, हात जोडून कळकळीची विनंती की कोणीही कुणाला वाईट आणि घाण कमेंट करूच जाऊ नका, कारण का ती एवढं बेकार वाटतं ना त्या कमेंट वाचताना, अक्षरशः खरंच नको वाटतं ती लाईव्ह घ्यायला. आणि लाईव्ह घेणं म्हणजे काय माहीत आहे का, खास चॅनलचं वॉच टाईम वाढवण्यासाठी लाईव्ह घ्यावी लागते, उगाच हा आलतो फालतूगिरीसाठी लाईव्ह घेत नाही आम्ही, माहीत आहे का. आणि तुमच्या बहिणी तशाच आमच्या, आम्ही पण तुमच्या बहिणीसारखे, बहिणीप्रमाणेच आहे ना. तर प्लीज कोणीही कोणाला असे वाईट कमेंट करत जाऊ नका. तर चला एवढंच बाई म्हणलं सांगावं, कारण का खरंच लाईव्हच घेऊशी वाटत नाही, पण थोड्या दिवस आता काय करणार, वॉच टाईम कंप्लीट होस तर आपल्याला लाईव्ह घेणं पण गरजेचं आहे, लाईव्ह पण घ्यावी लागेल. तर चला मी एक एवढी मका सोडली लाईव्ह घेत घेत, म्हणजे बघत बघत बोलत बोलत सर्वांना म्हणजे बसल्या बसल्या टाईमपास करण्यापेक्षा काय काय जण येतात बोलतात, काय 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 जण चांगले असतात चांगले, पण 10तून एखादा असं असतं बघा वाईट कमेंट करून जातं, त्याला काय मिळतं वाईट कमेंट केली नंतर आणि काय नाही ते त्याचे त्यालाच माहीत आहे.
तर असू द्या, सगळेजण तसे नसतात. बाकीचे बरेच सगळेजण आपले चांगले मेंबर आहेत, फॅमिली मेंबर आपले यूट्यूब फॅमिलीमधले. पण काही जण आहेत तसे, त्याला आता काय आपण करू शकत नाही. लगेच ब्लॉक करून टाकायचं, विषय संपला. परत ते आपल्यात कुठंही येत नाही तेव्हा कमेंट करायला. पण ती गेलं की दुसरं, दुसरं गेलं की तिसरं, किती जणाला ब्लॉक करायचं रोज, किती जणाला. त्यापेक्षा तुम्ही तुमचे विचार बदला ना थोडेसे. असं बोलायचं की समोर आपली बहीणच बसली म्हणून असं बोलायचं. असं जर भावनेने तुम्ही बोलले तर काय बिघडणार आहे का? काय बिघडणार आहे सांगा ना. चार शब्द ह्याच तोंडातून चांगले बोलायचे, चार शब्द ह्याच तोंडातून वाईट बोलायचे. मग का असं करता तुम्ही? चला, शेवटी तुमची मर्जी असते ती. सगळे सारखे नसतात, पाची बोटं हाताचे सारखे आहेत का सांगा. चला तर बाय सर्वांना.